अरे कोणीच नाही आलं गड्या अजून. अं, सर्वात पहिले मीच नंबर लावला वाटते. सगळ्यात पहिले मीच आली. बापा बापा, आता किती उशीर होईन, अजून कोणीच नाही आलं. शांताबाई, अय शांताबाई, शांताबाई, अय शांताबाई, ये बाहेर.
हो रे मास्तरीन बाई, या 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 या.
शांताराम भाऊ, शांताबाईला आवाज द्या ना.
शांती रे, अं, तुम्हाला माहित नाही काय? अं, शांती अकोल्याला गेली ना, ते काही लागलं बा, ते का शाळेचा सेल लागला का काय लागला, तर तिकडे जायला आहे ती. अं, आपल्या गावातल्या सगळ्याच बाहेर गेल्या मला वाटते बहुतेक.
काय शांताबाई गेली? कधी गेली शांताबाई? मला नेलं नाही तिनं. मी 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 जाऊन राहिली होती ना शांताराम भाऊ, मी जाऊन राहिली होती ना. म- मला कोण नेलं नाही तिनं?
तुम्ही जाऊन राहिल्या होत्या काय? मला काही माहित नाही बा त्याच्यातलं. त्या बाया बाया गेल्या बा, मग तुम्ही कशा काय घरी राहिल्या?
कशी काय घरी राहिली शांताराम भाऊ? माझ्याकडे थांबलंच नाही ना कोणी, मला नेलंच नाही ना ते ना.
आता काय माहित, मला तर काही माहित नाही त्याच्यातलं. अं, तुम्ही फोन लावा, मग फोन लावा तिला.
आता काय फायदा आहे फोन लावून? अं, लय वेळ झाला काय जाऊन?
हो, लय वेळ झाला. अं, मला वाटते पोचल्या असतील त्या, अकराच्याच गाडीनं गेल्या ना त्या, पोचल्या त्या. आता तर दीड वाजून राहिला. अरे बापरे, पोचल्या पोचले ते.
बरं शांताराम भाऊ, ठीक आहे, येतो मग मी.
अं, मास्तरीन बाई, पाणी गिनी घ्या ना काही.
नाही नाही भाऊ, काहीच नाही पाहिजे मला, काहीच नाही पाहिजे, येतो मग.
मास्तरीन बाईले बहुतेक राग आला गड्या. असं कसं झालं रे, शांतीनं नेलं का निवड या बाईले? एवढी दोस्ती यायची, एवढ्या एवढी जीवलग मैत्री यायची, नेलं कसं रे शांतीनं? काय खरं या बायाचं समजत नाही बा मध्ये, घडी काय न घडी काय. जाऊ दे, पण डोकं लागेल पुरती या बायाच्या लफड्यात. चला बापा, म्हणजे वावरात जा लागते. चला जातो वावरात मी.
मले नेलं नाही शांताबाईनं. हा नेलं नाही मले, वाटे नाही पाहिली मैवाली, वाटे नाही पाहिली, चालली गेली शांताबाई. केवढी मतलबी आहे शांताबाई, हा केवढी मतलबी आहे. काम असलं म्हणजे येते माया घरी, चकरा मारते, मोनिका असं कर, मोनिका तसं कर. हं? आता थांब थांब म्हणा शांताबाई, तुला सांगतो म्हणा मी, आता काम पडलं की ये म्हणा तू माया घरी, मग पाय म्हणा तुला कशी सांगतो, कशी उत्तर देतो म्हणा. हं? अं, म्हणजे मला काल म्हटलं चाल चाल, आणि लगे आज लगे माझ्यासाठी थांबली की नाही शांताबाई. एवढी मतलबी झाली, एवढी मतलबी झाली शांताबाई. मला तर आता असं वाटून राहिलं की बहुतेक बहुतेक या गंगानंच भडकवलं शांताबाईले, गंगानंच भडकवलं. आमच्या दोघीत भांडणं शांताबाईनंच अं, गंगानंच लावले. शांताबाईची माई मैत्री गंगाला खपेच नाही पहिलेपासून. अं, गंगा आमचा आमच्या मैत्रीवर जळेच जळेच आमच्या मैत्रीवर गंगा. मला तरी वाटून राहिलं की गंगानं शांताबाईची कान भरली, म्हणून शांताबाईनं मला नेलं नाही. आता मला घरी जा आणि वाटून राहिलं, घरी जा तर कोणा तोंडानं जा, काय म्हणतील मला मनीषाची बाबा आणि मनीषा की आली का तोंड इचकून, तू तर मोठी आमची भांडणं करू करू पैसे घेऊन गेली होती आणि शांताबाई तुझ्यासाठी थांबली बी नाही. काय करू समजूनच नाही राहिलं. शांताबाई लय बँड फसला माया, मतलबी शांताबाई.
मा किती मन दुखलं. मी श्राप देतो, मी श्राप देतो की ज्या बाया या या बाया ज्या साड्या घेतील त्या साड्या डॅमेज निघतील, असा मी श्राप देतो या बायाले. अरे बापरे, पाय शांताबाई, पाय व, पाय व, फक्त अडीचशे रुपयात, अडीचशे रुपयात किती मस्त साडी भेटून राहिली. पाय व शांताबाई, पाय व मंगला, पाय मंगला, घेतो का आपण? हा, फक्त अडीचशे अडीचशे रुपयाला म्हणते. थांब ना हो माय गंगा अक्का, आताच तर आलो आपण. थांबा ना जरा, जरा पाहू द्या ना, पाहू द्या जरा, केव्हा घाई करू नका घ्यायची, भलकाई घेऊन घेसान मग नंतर नंतर चांगलं दिसन साड्या, मोजून आपला जीव तुटीन ठट. थांबा जरा. माय बाई किती मस्त मस्त साड्या आहेत व शांताबाई, व अ शांताबाई, शांताबाई बाई या साड्या की नाही या भावाला चांगल्या वाटतात, पण आपण घातल्या की एवढ्या साजऱ्या वाटतच नाहीत बाई. या भावल्याच्या अंगावर भल्या उठून दिसून राहिल्या, पण आपण घेसान की नाही तर आपल्या अंगावर एवढ्या खुलतच नाहीत. हम्म ते बरोबर आहे म्हणा. आपण घातलं की एवढ्या साजऱ्या आपल्या अंगावर वाटतच नाहीत, या भावल्याच्या अंगावर भल्या उठून दिसून राहिल्या साड्या. हम्म चांगल्या आहेत पण साड्या बबिता. हा साड्या सगळ्या साड्या चांगल्या आहेत, सगळ्या घेण्यासारख्याच आहेत. मला तर वाटते की सगळ्या सगळ्या घेऊन पया नाही त्या दुकानातून या. तो माय लेकरं कुठे गेले वा? पिंकी, रुपी, लेकरावर ध्यान ठेवता. तर भाऊ दुकानाच्या बाहेर काढून देईन ना आपल्याला, लेकरं काय हात लावतीन तर. आहेत समोर बसून ठेवले नाही दोघीले. मग इकडे तिकडे घुमू नका, लय मोठं दुकान आहे म्हटलं हे, इकडे तिकडे घुमसान तर हरपून जासान. आणि तसं बी काही भेव नाही आहे, गर्दी आहे दुकानात आणि काय जागोजागी कॅमेरे लागेल आहेत. बसवलं म्या बराबर, म्हटलं मधा मधात करतीन पोरी म्हणून एका जागेवर बसा. साड्या तसं बी आपल्याला घेणं आहे, पोरीला थोडी घेणं आहे. कोणती घेतली मग का बा बबिता, कोणती पसंत केली? काही समजून नाही राहिलं गड्या शांताबाई, माझी चॉईस भल्ली खराब आहे. मला काही एवढं म्हणजे एवढी काही मला समजत नाही साड्या इथलं. सांगा बरं जरा, या तीन पैकी कोणती घेऊ? ती घेऊ का पिवळी? पिवळी चांगली वाटून राहिली मला. हा हा पिवळी म्या पसंत केली बबिता, पिवळी म्या पसंत केली. जेव्हा आलो की नाही तेव्हाच माझ्या डोळ्या होता या साडीवर. पिवळी साडी मायावाली आहे. हा पिवळी नको घेऊ तू. आता म्या म्हटलं तर त्या म्हटलं, आता लोक तिकडे होती, आता इकडे आली. अय ह्या पाय तिकडे बी लय साड्या आहेत बरं, तिकडून आली मी पाहून, मस्त मस्त साड्या आहेत तिकडे, लय बाया घेऊन राहिल्या. चाल ना मग ममता, चाल ना तिकडे पाहू ना, लय मस्त मस्त साड्या आहेत तिकडे. इकडे काय पाहतो तिकडे हा बाई इकडे की नाही भावाला घालायला साड्या, तिकडे फक्त अशा खुल्ल्याच आहेत ना, दाखवून राहिले ते भाऊ. चाल बरं, चालू ममता, चालू शांताबाई, चालता काय? कुठे साकवा कुठे साक? अहो तिकडे चाल चाल. नाही नाही मी घेतली नाही, इकडे निळी घेतली तर लाल घेतली. तुम्ही कोणती घेतली हो शांताबाई? मी हिरवी घेतली बाई, हिरवी लगे ते जांभळी. मी हे घेतो मग, हे घेतो मी, मी पहिलेच पसंत केली होती हे, लय मस्त आहे. मी बी हेच घेऊन घेतो, लय मस्त वाटते, कुठे जाय आले साजरी वाटते, फक्त अडीचशे रुपयात असं वाटत नाही. पोत गीत किती मस्त आहे, हात लावून पाय, असं वाटते की हाय काय हजार बाराशे रुपयाची साडी, लय मस्त आहे गड्या, लय मस्त आहे. मी बी घेऊन घेतो बाई मग हेच. तू कोणती घेतो मंगला? ती पिवळी घेतो ना तू? मी हे घेतो चॉकलेटी. चला चला लवकर चला मग, पोरी बाहेर बसेल आहेत आपल्या. चला बिल देऊन देऊ, सगळ्यांनी दोन दोन घेतला ना, चला.
घे रे भाऊ, अं, या साड्या घेतल्या आम्ही, कर याचं बिल कर.
<laughs> बिलाची काय आवश्यकता आहे मावशी? मी बसला ना तुमचा पोरगा.
माया पोरगा माया पोरगा आहेस तू, अं, ते सगळं बरोबर आहे तुझं, पण बिल तर कर. केवढ्या झाल्या काय झाल्या असं मला बिल दे, पावती दे पावती.
आ, तुमचे सगळ्याचे दोन हजार रुपये झाले.
अं, बरं बरं, पण पावती दे ना, बिल दे ना.
अं, बिलाची आवश्यकता नाहीच आहे ना?
आवश्यकता नाही म्हणजे उद्या साडी डॅमेज निघाली, फाटकी निघाली तर मग?
ते कसं शक्य आहे? तुम्ही साडी घेताना चांगली व्यवस्थित पाहिली ना, पाहूनच घेतली ना, मग डॅमेज आणि फाटकी कशी काय निघणार आहे? इथंच पाहून घ्या ना, पाहून घ्या या दुकानात कशी आहे काय आहे तर.
आ, पाहिली आम्ही ना, त्या भावल्याला घालली होती की नाही साडी, त्या भावल्याला त्या दुकानात, तर त्याच्या अंगावरच साड्या आहेत या, त्याच पाहिजे आम्हाला. तर त्या फाटक्या फुटक्या दिसल्या नाहीत, तर <coughs> मग आता तरी आम्हाला बिल पाहिजे. पण समजा उद्या चालून समजा काही झालं तर मग बिल पाहिजे नाही काय?
अरे मावशी, तुमचा विश्वास नाही आहे का मायावर? कधी बी या ना मावशी, कधी बी या ना. साडी डॅमेज निघाली, फाटकी निघाली, लेस निघाली, लेस निघेल निघाली, त्याला डाग जरी <laughs> असला साडीले तरी कधी बी याचं दुकानात आपल्या, साडी रिटर्न, त्याच कलरमध्ये त्याच पॅटर्नमध्ये, काही टेन्शन नाही घ्यायचं.
अं, हो का रे? अं, बरं बरं, जाऊ दे ना शांताबाई. मग आता एवढा सांगून राहिला तो तर म्हणजे अं, तेवढा तर विश्वास ठेवावाच लागते नाही काय? पण भाऊ आम्ही अकोल्याचं नाही आहो ना, आम्ही बाहेर गावचा आहो ना.
तुम्ही कुठच्या बी असा ना, मी सांगू राहिलो, तुम्ही कुठचे बी असा, मी साडी वापस म्हणजे वापस रिटर्न, वापस तर पैसे भेटतील नाही, पण साडीच्या बदल्यात साडी भेटेल.
अं, एवढ्या पंचायत केल्यापेक्षा बिल देऊन दे ना बापा आम्हाला. अं, हो ना, बरोबर आहे गंगाचं, अं, बिल देऊनच तिकडे तू.
अरे मावशी, काही ना काही तर भरोसा करा मायावर. एवढा भरोसा तुमच्यावर केला, तुम्ही मायावर काही ना काही तर भरोसा करा.
अं, बरं बापा, ते म्हणा चालेल ममता, मग कर पॅकिंग. हा, आणि तुम्ही सगळेजण चॅनलले नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओले लाईक करत जा आणि कमेंट्स करून सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात. शांताबाईले सपोर्ट करा, दोन्ही चॅनलले शांताबाईले सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची शांताबाईले आवश्यकता आहे. तुम्ही पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ मोठे मोठे बनवते. तर चला उद्या भेटू पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि हो, <laughs> जाता जाता एक विसरूनच गेली होती मी. थांबा थांबा, जाऊ नका, थोडं राहिलं बोलायचं. अं, माझ्या खूप बहिणींची कमेंट्स आली होती की शांताबाई आम्हाला साड्या घ्या, तर ताई तुमचा ॲड्रेस सांगा, तुमच्या घरी साड्या पाठवून देते नाही का. सुनीता ताई महामुनी, ॲड्रेस सांगा, तुमच्या घरी साड्या येऊन जातील. तुमच्या सगळ्या बहिणींचं प्रेम पाहून मला खूप छान वाटते. माझ्या सगळ्या बहिणी मला रोज कमेंट्स करतात आणि मला लाईक करतात व्हिडिओला माझ्या, आणि कमेंट्स करून अं, सांगतात की व्हिडिओ तुमचे चांगलंच आहे शांताबाई, व्हिडिओ बनवा, चॅनल बंद करू नका. खरंच ताई तुमच्या मनापासून आभार की तुम्ही मला एवढं सपोर्ट करून राहिला आणि एवढं प्रेम देऊन राहिल्या. तुम्ही मला पाहिलं नाही, मी तुम्हाला पाहिलं नाही, फक्त व्हिडिओच्या माध्यमातून आपली रोज अ, बे- संवाद आपला साधला जाते आणि <coughs> तेवढंच तुम्ही मला एवढं प्रेम दिलं त्याबद्दल मी तुमची खरंच मनापासून आभारी आहे. म्हणून मग ते रोज कमेंट्स करत जा, म्हणजे रोज कमेंट्स केल्या म्हणजे मला असं वाटते तुम्ही आणि मी बोलूनच राहिली की काय.